खरं म्हणजे हा ही व्यक्ती पूर्वीपासून वादग्रस्त आहे. ज्या ज्या ठिकाणी यांनी कामकाज केलं त्या ठिकाणी अशाच प्रकारच्या धमक्या दिल्या. यापूर्वी ते सांगलीला काम करत होते, त्या ठिकाणीसुद्धा त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकारी देशमुख म्हणून होत्या, त्यांना अशा प्रकारची धमकी दिली की मी तुम्ही जर माझ्यावर सातत्याने कारवाई केली तर मी आत्महत्या करेल. ही त्यांना सवय लागून गेलेली आहे की ब भ्रष्टाचार करायचा आणि तो भ्रष्टाचार लपवण्याकरता वरिष्ठांच्यावर दबावतंत्र वापरायचं, धमक्या द्यायच्या, मी आत्महत्या करेल, मी अमकं करेल.
माननीय कटारे प्रांत अधिकारी यांनी जे जिल्हाधिकाऱ्यांनी जे आरोप केले ते अतिशय हास्यपद हास्यास्पद वाटले.
ते ज्यावेळेला या ठिकाणी आले त्यावेळेला मला पहिल्यांदा येऊन ते भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब, मी साडेचारशे कोटी रुप साडेचार कोटी रुपये हे व्याजाने घेतलेत आणि ते दिल्यानंतर मी इथपर्यंत आलो आहे. आता मी काही घरचा श्रीमंत नाही, ते व्याज आणि मुद्दल मला दोन्ही द्यायची. मी त्यांना सांगितलं की या तालुक्यामध्ये भ्रष्टाचार केलेला अधिकारी अजिबात खपला जात नाही. सी बी आयकडे करा, सी आय डीकडे करा, जे काय आणखी आहेत की एस आय टी लावा, याच्यामध्ये कुणाची नक्की दोष आहे. मी यांना किती पत्र दिली, किती वेळा त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो, किती वेळा त्यांना फोन केला, हे सगळं त्यांनी सांगावं आणि खरोखर खुलेआम चौकशी व्हावी.
अनेक लोकांनी त्यांच्याकडं काही प्रश्नांवरती हरकती घेतल्या. त्या हरकती घेतल्यानंतर त्यांच्या हरकतवरती आज मान्यता त्यांना मान्य केली हरकत आणि नंतर काही घडलं काय आर्थिक काय माहिती नाही, त्यांनी नंतर त्यांच्याविरुद्ध परत हरकत अमान्य करून दुसऱ्या व्यक्तीच्या बाजूने निकाल दिले. त्यांचे स्वतःचे निकाल त्यांनी फिरवले. असे निकाल पुणे जिल्ह्यात कधीही झालेले कुणीही पाहिले नाहीत. आणि ते स्वतःच जर असे भ्रष्टाचारी मार्गाने काम करत असत आणि ते जर स्वतः दुसऱ्या आरोप करत असत, ती अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे की लोक म्हणतात रिंग रोडमध्ये कमीत कमी पस्तीस ते चाळीस कोटी रुपये ते शेतकऱ्यांकडून प्रांत अधिकाऱ्याकडे गेले, अशी सगळ्या नागरिकांमध्ये चर्चा आहे.
की पाठीमागच्या काळामध्ये एक तालुक्यामध्ये एक बातमी प्रांत साहेबांच्या विरोधात तयार झाली होती आणि ती म्हणजे साडेचार कोटी रुपये देऊन उपविभागीय अधिकारी ह्या Khed तालुक्यामध्ये आलेले आहेत.
नमस्कार, आपण पाहतात Khed Times. पुणे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर Suhas Divse यांचे Khed विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदारांसोबत घनिष्ठ राजकीय संबंध असून ते त्यांच्या प्रभावाखाली काम करत आहेत, असा आरोप खेडचे प्रांताधिकारी तथा Khed Alandi विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी Jogendre Katyare यांनी करत मतमोजणीपूर्वी डॉक्टर दिवसे यांची बदली करावी, अन्यथा आगामी विधानसभा निवडणुकीत स्थानिक अधिकारी कर्मचारी पारदर्शकपणे काम करू शकणार नाहीत, अशा आशयाचे पत्र कट्यारे यांनी महाराष्ट्राचे प्रधान सचिव, राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी आणि केंद्रीय निवडणूक आयुक्त यांना मागील आठवड्यात पाठवले. लोकसभा निवडणुकीची मतमोजणी अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपली असताना या पत्रामुळे जिल्हा प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. डॉक्टर दिवसे यांची लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच जिल्हाधिकारी पदावर नुकतीच नियुक्ती झाली होती. त्यांनी पुण्यामध्ये कृषी आयुक्त, क्रीडा आयुक्त, पी एम आर डीचे महानगर आयुक्त तसेच विविध पदांवर पुणे जिल्ह्यातच गेल्या अनेक वर्षापासून काम केले आहे. त्यामुळे त्यांचं पुण्यातील राजकीय व्यक्तींशी घनिष्ठ संबंध असून त्यांचे वर्तन राजकीय नेत्यांना अनुकूल आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असताना त्यांच्या अधिकारात नसतानाही डॉक्टर दिवसे यांनी माझे भूसंपादनाचे अधिकार काढून घेतले आहेत. तसेच माझी यापूर्वी सुरू असलेल्या भूसंपादनाच्या कामाची चौकशी सुरू असतानाही स्वतंत्र चौकशी पथक नेमून अठ्ठावीस मे रोजी कोणतीही कल्पना न देता माझ्या आणि Khed तहसील कार्यालयावरच छापा टाकून झडती घेतली. हे सर्व खेडचे विद्यमान आमदारांना हाताशी धरून माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न ते करत आहेत. खेडचे स्थानिक विद्यमान आमदारांना मी आणि माझे तहसीलदार यांचे काम सुरू ठेवू द्यायचे नाही म्हणून राजकीय आणि आर्थिक कारणास्तव माझी बदली करायची आहे. त्यामुळे डॉक्टर दिवसे यांनी अधिकृतपणे काम करण्याऐवजी काही राजकीय व्यक्तींचे मध्यस्थ म्हणून काम करत आहेत, असे गंभीर आरोप कट्यारे यांनी पत्राद्वारे केले आहे. प्रांताधिकारी Jogendre Katyare यांनी जिल्हाधिकारी Suhas Divse आणि आमदार दिलीप मोहिते यांच्यावर आरोप केले. त्यानंतर आमदार दिलीप मोहिते यांनी प्रांताधिकारी कट्यारे आणि तहसील प्रशांत बेडसे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत दोन्ही अधिकाऱ्यांची एस I T चौकशी करावी, आगामी अधिवेशनात विधिमंडळासमोर आंदोलन करणार आहे. तसेच प्रांत कट्यारे यांनी केलेल्या आरोपाचे त्यांनी खंडनही केले. या लेटर बॉम्बवर आमदार मोहिते यांनी परखड भूमिका मांडली. काय म्हणाले दिलीप मोहिते, चला पाहूया.
खरं म्हणजे हा ही व्यक्ती पूर्वीपासून वादग्रस्त आहे. ज्या ज्या ठिकाणी यांनी कामकाज केलं त्या ठिकाणी अशाच प्रकारच्या धमक्या दिल्या. यापूर्वी ती सांगलीला काम करत होते, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकारी देशमुख म्हणून होत्या, त्यांना अशा प्रकारची धमकी दिली की मी तुम्ही जर माझ्यावर सातत्याने कारवाई केली तर मी आत्महत्या करेल. आणि त्याच्यातनं मग त्यांनी यांची चौकशी थांबवली. ही त्यांना सवय लागून गेलेली आहे की ब भ्रष्टाचार करायचा आणि तो भ्रष्टाचार लपवण्याकरता वरिष्ठांच्यावर दबावतंत्र वापरायचं, धमक्या द्यायच्या, मी आत्महत्या करेल, मी अमकं करेल. खरं म्हणजे जर आपलं काम व्यवस्थित असेल तर कुठल्याही अधिकाऱ्याला आत्महत्या करायची गरज भासणार नाही. जर यांची चौकशी झाली आणि चौकशीमध्ये जर त्यांचं कामकाज व्यवस्थित असेल तर यांच्यावर कारवाई व्हायची काही गरजही नाही ना. आज ते ज्या धमक्या देतात याचा अर्थ त्यांनी कुठंतरी ते पाप केलं आहे आणि ते त्यांना स्वस्थ बसू देत नाही.
ते ज्यावेळेला या ठिकाणी आले त्यावेळेला मला पहिल्यांदा येऊन ते भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब, मी साडेचारशे कोटी रुप साडेचार कोटी रुपये हे व्याजाने घेतलेत आणि ते दिल्यानंतर मी इथपर्यंत आलो आहे. आता मी काही घरचा श्रीमंत नाही, ते व्याज आणि मुद्दल मला दोन्ही द्यायची. मी त्यांना सांगितलं की या तालुक्यामध्ये भ्रष्टाचार केलेला अधिकारी अजिबात खपला जात नाही. इथं लोक अतिशय चाणाक्ष आहेत. तुम्ही असल्या चुकीच्या पद्धतीचा पायंडा पाडू नका, इथं लोकांना त्रास देऊ नका. वकिलांची तक्रार आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की एक वकील नालायक असेल, पाचशे वकील ज्यावेळी तुमच्या विरोधात बोलतात त्यावेळी तुम्ही त्याचा विचार करा. त्या वकिलाला यांच्यात काही फरक पडला नाही. मी त्यांना जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवले, त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे राज्य सरकारकडे तक्रारी केल्या. म्हणजे यांच्याकरता कुणाच्या तक्रारी नाहीत, मग आता वकिलांच्या तक्रारीच्या संदर्भात हे काय म्हणणार आहेत ते त्यांनी सांगावं. दी त्यांचे जे बेडसे नावाचे तहसीलदार आहेत ते आणि यांच्यामध्ये विस्तव गेलं नाही. बेडसेंच्या अनेक चौकशा यांनी केल्या आणि बेडसेचे त्यांचेसुद्धा वाद आहेत. बेडसेंनीसुद्धा अशा प्रकारचं पत्र निवडणूक आयोगाला नेलं की आमदारांचा मला त्रास आहे. यांनीसुद्धा अशा प्रकारचं पत्र निवडणूक आयोगाला लिहिलं की माझा त्रास आहे. एकदा शासनाने यांची सगळी चौकशी करावी. सी बी आयकडे करा, सी आय डीकडे करा, जे काय आणखी आहेत की एस आय टी लावा, याच्यामध्ये कुणाची नक्की दोष आहे. मी यांना किती पत्र दिली, किती वेळा त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो, किती वेळा त्यांना फोन केला, हे सगळं त्यांनी सांगावं आणि खरोखर खुलेआम चौकशी व्हावी आणि शासनाने दूध का दूध पाणी का पाणी करावं, एवढीच माझी या निमित्तानं नम्र विनंती राहणार. त्यांनी आत्महत्येचा इशारा हा मला काही दिलेला नाही. त्यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिले की मला ते पत्र अजून माझ्या काही नीट वाचण्यात आले नाही किंवा दे दिवसेंच्या विरोधात काही तक्रार केली असेल आणि त्यांनी तसं म्हटलं असेल की मला आत्महत्या करावी लागेल, असं आहे. याचा खुलासा हे वरिष्ठ अधिकारी करतील. त्यांनी का मला पत्र लिहिलं नाही की मी आत्महत्या करतो. मला जर पत्र लिहिलं असेल त्याचा खुलासा मी केला असता. आणि मी आपल्याला एक सांगतो, आमचं विधानसभेचं अधिवेशन आहे, मी विधानसभेच्या दारामध्ये बसणार. या दोघांची चौकशी करा, त्याच्याकरता एस आय टी नियमा, सी बी आयकडे द्या, सगळ्या कोणाकडे द्या, इन्कम टॅक्स जे जे मोठ जेवढे अधिकारी ते सगळे यांच्या चौकशी करता लावा, त्यांच्याकरता लागणारे सगळे पुरावे द्यायची माझी तयारी.
प्रशासनातील लेटर बॉम्बनंतर माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब चौधरी यांनी प्रांत कट्यारे यांच्या कारभारावर थेट भाष्य केलं. रिंग रोड आणि टप्पा क्रमांक पाच याबाबत शेतकऱ्यांच्या आलेल्या अनेक अनुभवाचे त्यांनी कथनही केले.
मी पैलवान बाळासाहेब चौधरी, अध्यक्ष, पुणे जिल्हा भारतीय जनसंसद, तसेच माहिती अधिकारात देखील काम करतो. आज आपल्या संपूर्ण पुणे जिल्ह्यात एक व्हिडिओ आला आणि सगळीकडे खळबळ झाली आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर माननीय कटारे प्रांत अधिकारी यांनी जे जिल्हाधिकाऱ्यांनी जे आरोप केले ते अतिशय हास्यपद हास्यास्पद वाटले. त्याच्यामुळं आज लाईव्ह येण्याचं ठ ठरलं.
आज या ठिकाणी जर तालुक्यातली परिस्थिती पाहायचं म्हणलं ते प्रांत अधिकारी आल्यापासून त्यांच्या कार्यालयात येणारा एकही माणूस समाधानी नाही किंवा त्यांच्याशी ते त्याच्या मुद्द्यावरती बोलत नाही. ते फक्त या ठिकाणी काम करताना आर्थिक तडजोड कशी होईल किंवा आपल्याला याच्यामधून फायदा काय मिळेल तेवढ्याच पायली त्यांच्याकडून हाताळल्या जातात. गोरगरिबाचं कोणतंही काम केलं जात नाही. आज आपल्याकडे तालुक्यात एक रिंग रोड जातोय, त्या रिंग रोडमधल्या अनेक बाधित शेतकरी आहेत, त्यांच्याविरुद्ध आंदोलनं झाली, उपोषण झालं, अनेक त्यांच्यावरती आरोप झाले, पण कुठल्याही प्रकारचं त्यांना काही फरक पडला नाही. आज Khed तालुक्यातली जनता अतिशय त्यांना त्रस्त झालेली आहेत. आज यापूर्वी देखील आज वकील साहेबांनी फार मोठं इथं आंदोलन उभं केलं. त्याच्यानंतर मध्ये एक दलित समाजाच्या लोकांच्या जमिनीचा प्रश्न होता, त्यांनी देखील त्यांच्या कार्यालयापुढे आंदोलन केलं. असे आज या तालुक्यात त्यांच्या विरोधात पूर्ण जनता आज असताना त्यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांचा आरोप करावा म्हणजे एक हास्यास्पद गोष्ट आहे. असा प्रांत अधिकारी या तालुक्याने यापूर्वी कधीही पाहिला नाही. त्याला कुणाचं वय असू, वयस्कर माणूस असू द्या, एखादी महिला असू द्या, एखादा कार्यकर्ता असू द्या, मी देखील त्या कार्यालयात अनेक वेळा लोकांच्या समस्या घेऊन गेलो. त्यामध्ये माझ्याकडे आज या ठिकाणी कागदपत्र आहेत की त्या रिंग रोड सं संबंधित आहेत. अनेक लोकांनी त्यांच्याकडं काही प्रश्नांवरती हरकती घेतल्या, त्या हरकती घेतल्यानंतर त्यांच्या हरकतवरती आज मान्यता त्यांना मान्य केली हरकत, आणि नंतर काही घडलं काय आर्थिक काय माहिती नाही, त्यांनी नंतर त्यांच्याविरुद्ध परत हरकत अमान्य करून दुसऱ्या व्यक्तीच्या बाजूने निकाल दिले, त्यांचे स्वतःचे निकाल त्यांनी फिरवले. असे निकाल पुणे जिल्ह्यात कधीही झालेले कुणीही पाहिले नाहीत. आणि ते स्वतःच जर असे भ्रष्टाचारी मार्गाने काम करत असेल आणि ते जर स्वतः दुसऱ्या आरोप करत असेल, ती अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. माझं तर म्हणणं आहे यांची या ठिकाणी अँटी करप्शनच्या महासंचालकाने हे सर्व तक्रारीची दखल घेऊन यांनी रिंग रोडचे जेवढे पैसे वाटलेत त्याच्यामधली सर्व यांची दप्तर तपासणी केली गेली पाहिजे. यापूर्वी देखील आम्ही आपण एक सर्वांनी एक व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओ मध्ये माननीय आमदार साहेब यांनी एक आरोप केला होता की या प्रांत अधिकाऱ्यांनी त्यांच्या मित्रमंडळीकडून चार कोटी रुपये व्याजाने घेऊन ते वाटले आणि या ठिकाणी या प्रांत अधिकारी म्हणून खेडचा त्यांनी चार्ज घेतला. मला वाटतं ही एवढी जर व्हिडिओ आला तर त्याची शासनाने दखल घेऊन अँटी करप्शनच्या आज एस पी असतील, महासंचालक असन, आमदारांच्या त्या व्हिडिओवरती याची चौकशी झाली पाहिजे की एवढे पैसे आले कुठून. आज या तालुक्यामध्ये जनतेमध्ये एवढा मोठा आकडेवारीचा आज त्यांच्याविरुद्ध सगळीकडे वातावरण आहे की लोक म्हणतात रिंग रोडमध्ये कमीत कमी पस्तीस ते चाळीस कोटी रुपये ते शेतकऱ्यांकडून प्रांत अधिकाऱ्याकडे गेले, अशी सगळ्या नागरिकांमध्ये चर्चा आहे. अनेक लोकांची आम्ही विचारणा केली की असं का होऊ शकतंय. मी देखील त्या कार्यालयात रिंग रोड वाटपाच्या रक्कम वाटपाच्या बाबत माहिती घेतली असता तीन तीन महिने लोक चकरा मारतात पण त्यांना पैसे दिले जात नाही. शंभर पन्नास पन्नास साठ साठ कोटी रुपये बॅलन्स असताना देखील फक्त नागरिकांची पिळवणूक केली जाते आणि त्या एजंटमार्फत जर आपण तडजोड केली तरच त्याचे पैसे दिले जातात, असा सर्व नागरिकांचा आणि शेतकऱ्यांचा हा एक आरोप आहे. त्यामुळं या नागरिकांच्या आरोपांवरती आज शासनाने एक समिती नेमून त्यांचं झालेलं सर्व पेमेंट वाटप हे याची एस I T मार्फत सर्व दप्तर तपासणी करून त्यांच्या जे फोन नंबर आहे, त्यांचे जे एजंटचे नंबर आहेत यांची देखील सगळं सी डी आर काढून त्यांनी कसे लोकांशी काय चर्चा केली, कसे कुणाशी व्यवहार केले गेले याची देखील शासनाने दखल घेणं गरजेचं आहे. एक प्रांत अधिकारी आज एवढ्या स्वच्छ आणि सज्जन अधिकारी आरोप करतोय, अरे तुम्ही तरी स्वच्छ पाहिजेत ना त्यांच्यावर आरोप करणारे. या तालुक्यात तुम्ही एकही माणूस दाखवा की तो प्रांत अधिकाऱ्याच्या बाजूने बोलणारा किंवा समाधान त्याचं झालं याच्याकडे काम घेणार घेऊन गेल्यानंतर अशा नागरिकांमध्ये पत्रकार साहेबांनी देखील सगळ्यांचे तुम्ही विषय घ्या, तुम्हाला एकही माणूस त्यांच्याकडे कार्यालयात गेलेला आजपर्यंत समाधानकारक वाटणार नाही किंवा कोणत्या राजकीय पक्षाचा तुम्हाला वाटणार नाही. मी देखील त्यांच्या कार्यालयात अनेक माहिती अधिकारात अर्ज दिले, मग ते बैलगाड्यांच्या परवानगी असतील, त्याच्यानंतर रिंग रोड असन, त्याच्याबरोबर त्या टप्पा क्रमांक पाच Chakan औद्योगिक या ठिकाणचा आज पन्नास कोटी रुपये शिल्लक असताना देखील तिथले देखील पैसे वाटले जात नाही. लोकांना तीन तीन चार चार महिने चकरा मारावं लागतात, त्यांची पिळवणूक केली जाते. अक्षरशः शेतकरी वैतागून पैसे द्यायला तयार होतात, त्यानंतर ती टक्केवारी दिल्यानंतर त्या लोकांना पैसे मिळतात. असा अख्ख्या जनतेमध्ये आज Khed तालुक्यात चर्चा आहे आणि असा काम करणारा माणूस या पूर्वी या पाठीमागं कधी या पदावरती नव्हता. तेव्हा माझे आता शासनाला नम्र विनंती आहे की अशा अधिकाऱ्यांची तात्काळ चौकशी होऊन त्यांना निलंबन करून त्यांची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि त्यांनी जे या तालुक्यात काही संपत्ती गोळा केली त्यांच्या काही एजंटमार्फत त्या एजंटचे देखील फोन नंबरचं आणि यांचं झालेलं संभाषण याचं देखील चौकशी करून तात्काळ यांचं निलंबन करावं अशी मागणी आहे. आणि आम्ही थोड्याच दिवसात Khed तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते असतील, शेतकरी असेल, यांनी एक आम्ही मोठं आंदोलन उभारणार आहे, त्याला देखील जनतेने पूर्ण प्रतिसाद द्यावा आणि ज्यांना ज्यांना यांच्यापासून त्रास झाला त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. यापूर्वी देखील अशाच एक वाघमारे मॅडम म्हणून या ठिकाणी तहसीलदार होत्या, त्यांनी देखील असा धुमाकूळ घातला होता, त्यांचे देखील आम्ही पुरावे घेतले आणि दाखल केले, त्यांचे देखील शासनानं निलंबन केलं. त्याप्रमाणे यांचं निलंबन करावं अशी माझी शेतकऱ्यातील अशी माझी तालुक्यातील सर्व शेतकरी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा व्यावसायिक असेल यांच्या वतीने मागणी आहे. आणि लवकरच आंदोलनाची तारीख ठरली जाईल, त्यावेळेस सर्व तालुक्यातील पीडित झालेल्या सर्व बंधू भगिनींनी या ठिकाणी तालुक्यात उपस्थित राहावे अशी सर्वांना आवाहन करतो. Chakan औद्योगिक टप्पा क्रमांक पाच तसेच रिंग रोड यामधून जे काही शासनाकडून आलेले पैसे शेतकऱ्यांना वाटपामध्ये अनेक एजंटमार्फत त्या प्रांताधिकाऱ्यांकडून जे काही तडजोड झाल्यात असे शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे. त्यामध्ये एक महत्त्वाची चर्चा आहे की एक इनोव्हा क्रिस्टा गाडी काहीतरी प्रांतांना भेट दिली गेली, त्या गाडीच्या देखील शासनाकडून चौकशी होणं गरजेचं आहे. तसेच त्यांच्याकडे जे काही अपीलं दाखल केली जातात ती देखील अपीले त्या संबंधित शेतकऱ्याला पत्रव्यवहार न करता किंवा नोटीस न काढता परस्पर मनमानीपर्यंत निकाल दिले झाले पाहिजे. त्या सर्व R T R T S अपिलांची आणि रिंग रोड आणि टप्पा क्रमांक पाच या रक्कम वाटपाची ही चौकशी झाली पाहिजे अशी मागणी करतो.
वांद्रा गावचे वांद्रा गावचे माजी सरपंच यांनी प्रांत कार्यालयात आलेल्या अनुभवाचे कथन केले. काय म्हणाले संजय जाधव तेही पाहूया.
Khed तालुक्यामध्ये आजच्याला एक बातमी झळकत आहे की Khed तालुक्याचे उपविभागीय अधिकारी यांनी पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय Suhas Divse साहेबांना ज्या पद्धतीने आरोप केलेत ते आरोप फार चुकीचे आहेत. या निमित्ताने Khed तालुक्यामध्ये मी सर्वसामान्य कार्यकर्ता काम करत असताना अधिकारी Jogendre Katyare साहेब यांच्याकडं माहिती अधिकारासंदर्भात एक एक सात आठ अर्ज केले होते आणि त्या अर्जांची कुठल्याही प्रकारची मला माहिती न देता माझे अर्ज निकाली काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रांत साहेबांनी केलेला आहे. आणि यामुळं Khed तालुक्यामध्ये जी नाराजी आहे प्रांत साहेबांच्या विरोधात ती फार प्रचंड आहे. पाठीमागं वकिलांच्या विरोधात सुद्धा वकिलांनी सुद्धा प्रांत अधिकाऱ्यांच्या विरोधात एक पाचशे सह्या करून एक कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिलं होतं की हे प्रांत साहेब नको आहेत आम्हाला. आणि म्हणून माझ्या माहितीनुसार एक मला सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मला एक आठवलं की पाठीमागच्या काळामध्ये एक तालुक्यामध्ये एक बातमी प्रांत साहेबांच्या विरोधात तयार झाली होती आणि ती म्हणजे साडेचार कोटी रुपये देऊन उपविभागीय अधिकारी ह्या Khed तालुक्यामध्ये आलेले आहेत. आणि जर साडेचार कोटी रुपये जर उपविभागीय अधिकारी या Khed तालुक्यामध्ये देऊन जर बसलेले आहेत खुर्चीवर, तर माझी तालुक्याच्या वतीनं सर्वसामान्य लोकांच्या वतीनं एक तालुक्याच्या आमदार साहेबांनी जे मागे निवेदन दिलं होतं त्या संदर्भात एक माझी मागणी आहे की साडेचार कोटी रुपये देऊन जर हा प्रांत अधिकारी याच ठिकाणी बसलेला असेल तर हे साडेचार कोटी रुपये दिले कुणाला, या संदर्भातली एस आय टी चौकशी माननीय उपजिल्हाधिकारी यांनी करावी. तसेच या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा या संदर्भातली एस आय टी चौकशी लावून या प्रांत साहेबांच्या विरोधात एक चांगल्या प्रकारचं निलंबनाची कारवाई करावी अशी मला वाटते. धन्यवाद.
शिंदे फडणवीसांच्या सरकारला साथ दिल्यानंतर आणि उपमुख्यमंत्री पदावर बसलेल्या Ajit Pawar यांच्याकडे पुण्याचं पालकमंत्रीपद आलं. त्यानंतर अजित पवारांनी प्रशासकीय यंत्रणेवर नव्याने पकड ठेवली. त्यात पुण्यातल्या कलेक्टरपासून महापालिका आयुक्तही आपल्याच मर्जीतले आणून बसवले. त्यातून पी एम आर डीचे अध्यक्षपद गेल्यानंतर डॉक्टर दिवसे यांच्याकडे राज्याच्या क्रीडा खात्याची जबाबदारी आली. तेव्हा ते पुण्यातच राहिले. मात्र अजित पवारांच्या पुढाकारातून दिवसे हे कलेक्टर झाले. अजित पवारांच्या जवळचे असल्यानं जिल्हा प्रशासनात दिवसेंचा दबदबा राहिला. ते अजित पवारांच्या आमदारांना फेवर असल्याची चर्चाही सुरू झाली. त्यामुळे आमदार दिलीप मोहिते आणि दिवसे यांची जवळीक असल्याचंही बोललं जातं. हीच बाब खरं तर कट्यारे यांनी पत्राद्वारे उघड करण्याचा प्रयत्न केला.
प्रांत आणि तहसील कार्यालयाबाबत तुमचे काही अनुभव असतील तर आम्हाला कमेंट्स बॉक्समधून जरूर कळवा. अधिक माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.